नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
दिवंगत अंकुश गायकवाड फाउंडेशनतर्फे अंकुश गायकवाड यांची जयंती दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अंकुश गायकवाड यांचे चाहते, कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. दिवंगत अंकुश गायकवाड यांचा अडुसष्टवा वाढदिवस यावेळी साजरा करण्यात आला. दिवंगत अंकुश गायकवाड यांचे पुतणे व फाउंडेशनचे अध्यक्ष रवी गायकवाड यांनी कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन केले होते. यावेळी लक्ष्मणराव अंभोरे, माणिकराव उघडे, वसंत टेकाळे, वाकचोरे काका, ॲडव्होकेट सुभाष अंभोरे, हरिश्चंद्र कांबळे, विकास खैरनार, वैशाली सावर्डेकर, अजिन खंडागळे, चंद्रकांत वाढवे, चंद्रकांत अहिरे, रुपेश गायकवाड, गणेश गायकवाड, सकीब पवार, संजय पवार, नितेश गायकवाड, भदन चाटसे, रयेश धावे, पिराजी काकडे, जयेश जोशी, राजू दोंदे, गौतम हनुमंते, उत्तम बनसोडे, समाधान खंडारे, मोहन मोरे, रविराज आदी कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
अमर रहे, अमर रहे.
अंकुश गायकवाड अंकुश गायकवाड
अमर रहे. अमर रहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा
विजय असो. विजय असो.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.